नमस्कार, मी अक्षता, स्वागत आहे तुमचं अक्षताज रेसिपीमध्ये.
आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत आणि घरगुती वांग्याची सुकी भाजी. कमीत कमी वेळात अगदी साध्या साहित्यात बनणारी ही भाजी आहे. ही भाजी तुम्ही भाकरी, पोळी किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. अप्रतिम अशी याची टेस्ट आहे. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण इथे वांगे कापून घेऊयात. त्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, म्हणजे आपले वांगे आपण कापून टाकतो त्यावेळेस काळे पडणार नाहीत. वांग्याचे देठ इथे मी काढून घेतले आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही देठ न काढता वांगे कापून घेऊ शकता. वांगे कापते वेळेस वांगे स्वच्छ आहेत की नाहीत, कुठे कीड लागली की नाही हे व्यवस्थित पाहून घ्या आणि मगच वांगे कट करा. हे बघा, अशा पातळ स्लाइसमध्ये इथे मी उभ्या कटमध्ये वांगे कापून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही वांगे कापू शकता, पण अशा उभ्या कापीमध्ये जर तुम्ही वांगे कापले तर भाजी खायला खूप छान लागते आणि झटपट देखील बनते. जेव्हा आपल्याला खूप घाई असते, वेळ कमी असतो, त्यावेळेस ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागते आणि रेसिपीही खूप सोपी आहे, वेळही वाचतो आणि आपली भाजीही इथे तयार होते कमीत कमी वेळात आणि कमीत कमी साहित्यात. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे बघा, इथे मी सर्व वांगे कापून घेतलेले आहेत. आता साहित्य पाहून घेऊयात. इथे मी छोट्या साईजचा एक बारीक कांदा कापून घेतलेला आहे, एक टोमॅटो छोट्या साईजचं कापून घेतलंय आणि इथे मी कोथिंबीर लसूणची पेस्ट तयार करून घेतली आहे, शेंगदाण्यांचं कूट घेतलेलं आहे आणि इथे मी काही मसाले घेतले आहेत. तर मसाल्यामध्ये मी लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, चिकन मसाला, हळद घेतलेली आहे. चिकन मसाल्याऐवजी तुम्ही गरम मसाला देखील वापरू शकता. आता एका कढईमध्ये इथे मी गरजेनुसार तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी मोहरी टाकलेली आहे, जिरे पण टाकलेली आहेत. जिरे मोहरी छान तडतडून द्यायची. त्यानंतर यात मी एक कांदा टाकलेला आहे. कांद्याला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. हे पहा, 2-3 मिनिटांनंतर कांदा इथे परतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता मी यामध्ये लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकत आहे.
2 चमचे मी इथे लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आहे. याला पण मी एखाद मिनिट परतून घेणार आहे. आणि एखाद मिनिट झाल्यानंतर यामध्ये मी बारीक कट केलेला टोमॅटो टाकलेला आहे. याला पण साधारण 2 मिनिटे परतून घ्यायचं. कांदा टोमॅटोला सतत परतत राहायचं. हे बघा, 2 मिनिटांनंतर यामध्ये मी वांग्याच्या फोडी टाकून घेत आहे. आणि आता मी यामध्ये मसाले टाकून घेणार आहे. हे पहा, इथे मी हे सर्व मसाले टाकून घेत आहे. लाल मिरची पावडर, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, हळद आणि चिकन मसाला हे सर्व मी यात टाकलेलं आहे. त्यासोबतच मी इथे शेंगदाणा कूट पण टाकत आहे. शेंगदाणा कूट खूप बारीक करू नका आणि खूप मोठंही करू नका, मीडियम असं कूट करा. चवीनुसार मीठ, मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसारच टाका. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे बघा, इथे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. किती छान दिसत आहे तुम्ही बघू शकता. आणि आता आपण वांगे शिजण्यासाठी इथे अर्धा ते पाऊण वाटी पाणी टाकणार आहोत. परत एकदा हे मिक्स करून घेऊयात. मीठ वगैरे बघा आणि नंतर झाकण ठेवून आपण याला 10 मिनिटे तरी शिजवून घेणार आहोत वांगे. आता मी यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि आपण 10 मिनिटे वांग्यांना स्लो फ्लेमवरती शिजवून घेऊयात. हे बघा, 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता किती छान सरबरीत अशी आपली vangyachi bhaji झालेली आहे. खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप चविष्टही आहे. मी तुम्हाला चेक करून दाखवते. हे बघा, आपले वांगे इथे शिजलेली आहेत, तुम्ही पाहू शकता. अशी झटपट अशी आपली वांग्याची सुकी सरबरीत भाजी इथे बनून तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.